नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रावराणे. मित्रांनो, सध्या समाजामध्ये थायरॉईड या आजाराने ग्रस्त असलेल्या पेशंटची संख्या ही भरपूर आहे. साधारणपणे मध्यमवर्गीय मिडल एज्ड महिला ज्या असतात ना, त्यांच्यामध्ये हे प्रमाण अधिक प्रमाणामध्ये आढळतं. आपण जर बघायला गेलो तर प्रत्येक 10 व्यक्तीच्या मागे एका व्यक्तीला थायरॉईड हा आजार सध्या आहे. आयुर्वेदामध्ये थायरॉईड या आजाराची फार उत्तम अशी चिकित्सा उपलब्ध आहे. त्याचबरोबर थायरॉईड ज्यांना आहे अशा व्यक्तींनी जर काही पथ्य जर पाळलं तर त्यांचा थायरॉईड हा विकार अगदी चांगल्यापैकी कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. आता पथ्य म्हणजे काय? पथ्य म्हणजे एखाद्या विशिष्ट आजारामध्ये काही पदार्थ खाणे आणि काही पदार्थ टाळणे. आता हे जे पदार्थ असतात ना, ते पदार्थ तो आजार कमी होण्यासाठी मदत करत असतात. तसंच काही पदार्थ असे असतात ना की तो आजार वाढवण्यामध्ये मदत करत असतात. त्यामुळे हे पदार्थ जर आपण ओळखून त्याप्रमाणे जर आपला डाएट ठेवला तर आपल्याला तो जो आजार असतो तो कमी करण्यामध्ये मदत होत असते. तसंच तुमची जीवनशैली कशी आहे, तुमची लाईफस्टाईल कशी आहे याचासुद्धा महत्त्वाचा रोल हा असतोच. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपल्याला हायपोथायरॉइड हा जर आजार तुम्हाला असेल तर तुम्ही काय काय करायला पाहिजे, कोणते पदार्थ हे खायला पाहिजे, कोणतं पथ्य पाळायला पाहिजे या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. साधारणपणे आपण बघतो की हायपोथायरॉइड हा आजार ज्यांना असतो त्यांची एल्ट्रॉक्सिनची किंवा थायरोनॉर्मची गोळीही चालू असते. रोज सकाळी ही गोळी नाश्ता झाल्यावर पेशंट हे घेत असतात. तर अशा प्रकारची ज्यांना प्रॉब्लेम आहे, अशा प्रकारचा थायरॉइड ज्यांना आहे त्यांच्यासाठी हे पथ्य असणार आहे. तसंच मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी आयुर्वेदामध्ये कोणकोणती अशी औषधं आहेत जी थायरॉइडच्या लेवल्स कमी करतात अशा सगळ्या औषधांची माहितीसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, आयुर्वेद मराठी या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण जर नव्याने आमचं चॅनल पाहत असाल तर जरूर हा आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर आम्ही आरोग्यासंदर्भात आणि आयुर्वेदासंदर्भात उपयुक्त अशी माहिती अपलोड करत असतो. मित्रांनो, हायपोथायरॉइडिझम हा एक आधुनिक जीवनशैलीचा आजार आहे. बघा, सध्या सगळ्यांचं जीवन कसं दगदगीचं झालेलं आहे, धावपळीचं झालेलं आहे, स्ट्रेसफुल झालेलं आहे. तसंच व्यायामाचा अभावसुद्धा अनेकांच्या जीवनामध्ये आहे. अनेक जण व्यायामही करत नाहीत, वेळेवर जेवण घेत नाहीत, झोप वेळेवर नसते, ताणतणाव असतो, स्ट्रेस असतं. तसंच आपण जर बघाल ना तर सध्याचे खाद्यपदार्थसुद्धा संकरित आलेले आहेत, हायब्रिडायझेशन वाढलेलं आहे. त्यानंतर पिकांवर कीटकनाशकांचा वापरसुद्धा केला जातो. भाजीपाला, फळं यांनासुद्धा कीटकनाशकं वापरली जातात, इंजेक्शन्स मारली जातात. दूध जे आहे आपल्याकडे येतं ते दुधामध्ये सुद्धा आपण बघतोय की हार्मोन्सचं प्रमाण हे असतं. दुधामध्ये सुद्धा त्यांना इंजेक्शन्स देऊन, गुरांना ढोरांना इंजेक्शन्स देऊन दूध हे काढलं जातं. तर अशा पद्धतीने सगळं जे काही खाणं पिणं आहे ना ते सगळं आताच्या काळामध्ये हे बिघडलेलं आहे.
आणि याचाच परिणाम आपल्या एंडोक्राईन सिस्टीमवर होत असतो. आता हायपोथायरॉइड म्हणजे काय? थायरॉइड ही एक आपल्या प्रकार आपली एक एंडोक्राईन सिस्टीमची एक गाठ असते, ग्रंथी असते आणि ह्या सगळ्याचा परिणाम, ह्या चुकीच्या जीवनपद्धतीचा, जीवनशैलीचा परिणाम आपल्या ह्या ग्रंथीवर होत असतो आणि त्यामुळे आपल्याला हा हायपोथायरॉइडिझमसारखे वेगवेगळे आजारही होत असतात. ह्यांना हे लाईफस्टाईल डिझीज असं आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये म्हटलं जातं. म्हणजे हे आपले चुकीच्या जीवनशैलीमुळे होणारे आजार असतात. तरी पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन की जरी असं असलं, अशी चुकीची जीवनपद्धती असली तरी पण जर आपण काही आपल्या जीवनशैलीमध्ये जर बदल करून घेतले तर आपल्याला आपले झालेले आजार हे चांगल्यापैकी आटोक्यामध्ये येतात, किंबहुना ते पूर्णपणे बरेसुद्धा होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला आयुर्वेदामध्ये जे काही आहारशास्त्र सांगितलेले आहे, म्हणजे आहार कसा घ्यायचा ते सांगितलं आहे, ते आपण लक्षात घ्यायला हवं. काही आयुर्वेदिक औषधं पण घ्यायला हवीत आणि जर असं तुम्ही केलात तर तुमचं जो काही थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे किंवा तुमचे जे काही हार्मोन्सचे प्रॉब्लेम आहेत ते चांगल्यापैकी बरे होताना दिसतात. मित्रांनो, आयुर्वेद हा त्रिदोष सिद्धांतावर आधारित आहे. शरीरामध्ये आपल्या वात, पित्त आणि कफ असे तीन प्रकारचे दोष असतात आणि हे जेव्हा दोष बिघडतात ना त्यावेळी आपल्याला त्रास हा होत असतो. हायपोथायरॉइड या आजारामध्ये प्रामुख्याने वात आणि कफ हे दोन दोष बिघडलेले असतात आणि हे दोन दोष आपल्या शरीरामध्ये अधिक बिघडणार नाहीत अशा प्रकारचा जर आपण आहार घेतला, अशा प्रकारची आपण जीवनशैली जर आपण मेंटेन केली तर आपल्या थायरॉईडच्या लेवल्स ह्या लगेच कमी येतात. बघा मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे थायरॉईड असलेल्या रुग्णांनी आपली दिनचर्या ही शिस्तबद्ध ठेवणं आवश्यक असतं. सकाळी आपल्याला लवकर उठायला हवं, रात्री लवकर झोपायला हवं, ह्यासुद्धा गोष्टी ह्या फार महत्त्वाच्या असतात. आपले सगळ्या गोष्टी, आपले सगळे हार्मोन्स हे संतुलित ठेवण्याचं काम ही आपली झोप करत असते. त्यामुळे दिवसभरामध्ये एक 7 ते 8 तास व्यवस्थित झोप मिळणं हे थायरॉईडच्या रुग्णांसाठी फार आवश्यक असतं. ज्या व्यक्तींना रात्री वेळेवर झोप येत नाही आहे त्यांनी नक्कीच आपल्या जवळच्या आयुर्वेदिक वैद्यांशी संपर्क साधावा. आयुर्वेदामध्ये नैसर्गिकपणे झोप येण्यासाठी बरीचशी चांगली आयुर्वेदिक औषधं आहेत. तसंच शिरोधारासारखी काही पंचकर्म उपायसुद्धा आहेत ज्यामुळे अगदी चांगल्यापैकी व्यवस्थित झोपही मिळवता येते. त्याचप्रमाणे मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी प्राणायाम, योगा, मेडिटेशन यासारखे उपायसुद्धा थायरॉईडच्या रुग्णांनी करणं हे फार आवश्यक आहे. बऱ्याचशा थायरॉईडच्या रुग्णांमध्ये अम्लपित्ताचा, ॲसिडिटीचा त्रास असतो. त्यामुळे तिखट पदार्थ, तेलकट पदार्थ, बाहेरचे मसालेदार पदार्थ असे पदार्थ जे आहेत ते थायरॉईडच्या व्यक्तीने जनरली टाळायला हवं. पिझ्झा, बर्गर किंवा हॉटेलमध्ये जाऊन खाणं या सगळ्या गोष्टी ह्या शक्य तितक्या कमी करायला हव्या.
जास्त वेळ त्यांनी उपाशी राहायला नको. जेवण हे टायमावर वेळचेवर हे घ्यायला हवं. सकाळचे नाश्ता झाला, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे सगळं अगदी व्यवस्थित टाईम टू टाईम ठेवायला हवं. रात्रीचं जेवणसुद्धा 8पर्यंत जर त्यांनी केलं तर त्यांचं जेवण रात्री हे लवकर पचतं आणि झोपसुद्धा चांगली लागते. तसंच मित्रांनो, थायरॉईडच्या रुग्णांना जर अंगावर सूज येत असेल तर त्यांनी जेवणामध्ये जुनं धान्य वापरावं. बाजारामध्ये जव किंवा बार्ली नावाचं धान्य मिळतं, ते सुद्धा अशा वेळी फार उपयोगी पडतं. बार्लीची आपण चपाती बनवू शकता, आपण बार्लीचा शिरा बनवू शकता, त्याला जव म्हणतात, बार्लीला जव म्हणतात किंवा संस्कृतमध्ये आम्ही त्याला यव म्हणतो आणि हिंदीमध्ये त्याला जव म्हणतात. तर हे जे धान्य आहे ना ते थायरॉईडच्या रुग्णांसाठी फार उपयोगी आहे. तुम्ही नक्की हे खरेदी करा आणि त्यापासून तुम्ही चपाती, भाकरी किंवा शिरा वगैरे करून त्याचा तुमच्या आहारामध्ये समावेश करून घ्या. तसंच मित्रांनो, थायरॉईडच्या रुग्णांना ज्वारी, बाजरी, नाचणी या धान्यांचा सुद्धा अतिशय चांगला असा फायदा होतो. मिठाचा वापर जो आहे तो थायरॉईडच्या पेशंटने थोडासा कमी करायचा. आंबवलेले पदार्थ आहेत, म्हणजे उडदापासून जे काही आपण आंबवलेले पदार्थ बनवतो, इडली वगैरे किंवा ब्रेड पाव असे पदार्थ जे असतात किंवा खारवलेले पदार्थ, सुकी मच्छी वगैरे असते किंवा लोणचं, पापड, शेंगदाणे अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत ना हे सगळे थोडेसे तुम्ही कमी खायला हवं. तुम्ही जेवणामध्ये नेहमी एक चमचा देशी गावरान गाईचं तूप जरूर ठेवा. डाळ वापरताना जर तुम्हाला ॲसिडिटी नसेल तर तुम्ही कुळीत जे असतात ना त्याची डाळ, कुळीत किंवा हुलगं पण म्हणतात त्याला, त्याची डाळ तुम्ही वापरू शकता. ही थायरॉईडच्या रुग्णांसाठी फार चांगली उपयोगी पडते. मूग डाळ तर पचायला एकदम हलकी असतेच, तिचा तर वापर तुम्ही जरूर करा. थायरॉईडच्या रुग्णांनी फळभाज्या ह्या भरपूर खायला हव्यात, म्हणजे दुधी आहे, सुरण आहे, भेंडी आहे, गलका आहे, घोसाळा आहे, दोडकी आहेत, तर या सगळ्या फळभाज्या आहेत ना ह्या भरपूर प्रमाणामध्ये त्यांना खायला हव्यात. तसंच कडू रसाच्या ज्या भाज्या असतात, कडू चवीच्या ज्या भाज्या असतात, जसं की कारली आहे, मेथी आहे, नंतर पडवळ आहे, यासुद्धा कडू चवीच्या भाज्या ज्या आहेत ना त्या अधिकाधिक प्रमाणामध्ये ह्या खायला हव्यात. मित्रांनो, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की कोबी, फ्लावर, ब्रोकोली ह्या ज्या भाज्या आहेत ना ह्या गायट्रोजेनिक असतात, म्हणजे ह्याने थायरॉईडचा प्रॉब्लेम हा वाढू शकतो. त्यामुळे ह्या भाज्या तुम्ही कमी खायच्या. कोणत्या? कोबी, फ्लावर आणि ब्रोकोली. त्यानंतर शेवगाच्या शेंगा ज्या असतात ना, शेवग्याच्या शेंगा किंवा पाल्याची भाजी ही सुद्धा थायरॉईडच्या पेशंटना चांगली पथ्यकर असते. मुळ्याची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, ह्या सुद्धा भाज्या तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये खायला हव्या. लसणीचा वापरसुद्धा तुम्ही तुमच्या जेवणामध्ये बऱ्यापैकी करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, लसूण जी असते ना ती थोडीशी गरम असते, उष्ण असते, त्यामुळे तुम्हाला कदाचित जर तुमच्या शरीरात गरमी असेल तर त्रास होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला गरमी नसेल तर लसूण तुम्ही जरूर वापरा. नॉनव्हेज या प्रकारामध्ये, मांसाहारी पदार्थांमध्ये बकऱ्याचं मटण जे आहे ते थायरॉईडच्या रुग्णांनी खाल्लं तर चालू शकतं. चिकन खाऊ शकतात थायरॉईडचे रुग्ण, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. परंतु जे ब्रॉयलर चिकन जे असतं ते थायरॉईडच्या रुग्णांनी अजिबात खाऊ नये.
शक्यतो ज्या थायरॉईडच्या रुग्णांची TSH level ही जी वाढलेली असते त्यांनी तर शक्यतो ब्रॉयलर चिकन हे टाळावं. आणि जर अंगाला जर त्यांना सूज नसेल, थायरॉईडच्या रुग्णांना काय असतं बऱ्याच वेळा अंगाला सूज असते, तर अशा वेळी त्यांनी सूज असताना चिकन मटण खाऊ नये. पण जर सूज नसेल तर त्यांनी चिकन मटण खाऊ शकतात. तसंच जर मासे पण ते सूज नसताना खाऊ शकतात. दुधाचं सेवन जे आहे ना ते थायरॉईडच्या रुग्णांनी हे फार कमी करायला हवं. दहीसुद्धा तसं खायला नको, दहीसुद्धा निषिद्ध असतं थायरॉईडच्या रुग्णांसाठी. तुपाचं सेवन हे चालू शकतं, तूप खाऊ शकतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हायपोथायरॉईडच्या रुग्णांसाठी ताक हे एकदम बेस्ट आहे. ताक हे रुग्णांची जी सूज असते अंगाला ती कमी करण्यामध्ये चांगले उपयोगी पडते. परंतु ताक जे असतं ना ते तुम्ही लोणी काढलेलं ताक तुमचं असलं पाहिजे. तुम्ही बाजारातून डायरेक्ट विकत आणून जर ताक प्यायला तर ते उपयोगी ठरणार नाही. तुम्हाला ताक जे आहे ते लोणी घरी बनवायला पाहिजे आणि त्यातलं लोणी जे आहे ते काढून ते ताक तुम्हाला घ्यायला हवं. आणि त्यामुळे तुम्ही पिताना थोडीशी जिऱ्याची पावडर जरी टाकून जर घेतलात ना तर तुम्हाला त्याचा आणखी चांगला उपयोग होऊ शकतो. भूक लागल्यावर जेवण करणं आणि आपली पचनशक्ती कशी आहे ते पाहून अन्न सेवन करणं हे थायरॉईडच्या रुग्णांसाठी फार आवश्यक आहे. अधिक प्रमाणामध्ये खाणं किंवा वारंवार खाणं हे जे प्रकार आहेत ना ते शक्यतो टाळावे. थायरॉईडच्या रुग्णाने आठवड्यातून एकदा जरूर कडक उपवास करावा. हे उपवास करताना दिवसभर कोमट पाणी प्यायचं आणि भूक लागल्यावर फक्त मुगाच्या डाळीचं वरण किंवा मुगाच्या डाळीची खिचडी घ्यायची. आणि त्या दिवशी जर तुम्हाला अधूनमधून जर भूक लागली तर त्या ठिकाणी त्यावेळी तुम्ही राजगिऱ्याचे लाडू फक्त खायचे. उपवास हा वजन कमी करण्यासाठी फार उपयोगी पडतो आणि उपवासामुळे काय होतं की शरीरातले दोष जे असतात ना ते शरीरातले दोष बाहेर निघून जातात, शरीर हलकं होतं, भूक सुधारते आणि शरीरातला रसधातू हा चांगला होतो, शरीरामध्ये उत्साह जाणवतो. जर तुमची TSH level जर वाढलेली असेल तर रोज सकाळी 45 मिनिटं आणि एक संध्याकाळी अर्धा तास व्यायाम हा करायलाच हवा. आपल्या वयाप्रमाणे, म्हणजे तुमचं वय जास्त आहे, कमी किती आहे, तुमची शक्ती किती आहे, शारीरिक शक्ती किती आहे, त्याप्रमाणे तुम्ही व्यायाम हा ठरवून करायला हवा. चालण्याचा व्यायाम आहे, धावण्याचा व्यायाम आहे, उठाबशा काढणं, सूर्यनमस्कार अशा विविध प्रकारचे हे व्यायाम असतात, ते तुम्ही तुमच्या शक्तीप्रमाणे, तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे बघून घ्या. त्याचप्रमाणे वेगवेगळी योगासनं जी आहेत तीसुद्धा थायरॉईडच्या रुग्णांना फार फायदेशीरही ठरू शकतात. विविध प्रकारचे प्राणायाम आहेत, नाडीशुद्धी आहे, उज्जैनी प्राणायाम आहे, अनुलोम विलोम आहे, कपालभाती आहे. हे जे काही वेगवेगळे प्राणायामचे प्रकार जे आहेत ना ते थायरॉईडच्या रुग्णांनी रोज करायला हवे. हे प्राणायामचे प्रकार त्यांनी व्यवस्थित शिकून घ्यावे आणि त्यानंतर मग ते करायला चालू करावे. त्यासाठी तुम्ही तज्ज्ञ योग शिक्षकाचा सल्लासुद्धा घेऊ शकता. यानंतर थायरॉईडच्या रुग्णांनी कोणत्या गोष्टी टाळाव्यात हे आपण पाहूया. थायरॉईडच्या रुग्णांनी पहिली गोष्ट ही कमी प्रमाणामध्ये घ्यायला हवी ते म्हणजे पाणी.
हो मित्रांनो, थायरॉईडच्या रुग्णांनी पाणी हे थोडंसं कमी प्यायला हवं, एक एक घोट पाणी प्यायला हवं, जशी तहान लागेल तसं पाणी प्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे थायरॉईडच्या रुग्णांनी अधिक प्रमाणामध्ये गोड असलेले पदार्थ म्हणजे पेढा आहे, मावा आहे, त्यानंतर बर्फी आहे, तर हे जे लाडू आहे, तर हे जे गोड पदार्थ आहेत ना, हे गोड पदार्थ कमी प्रमाणामध्ये खावे. तसेच थायरॉईडच्या रुग्णांनी तळलेले पदार्थसुद्धा कमी प्रमाणामध्ये खायला हवेत. थायरॉईडच्या रुग्णांनी उडदाच्या डाळीपासून बनवलेले जे पदार्थ असतात हे जे असतात ना ते थोडे पचायला जड असतात, म्हणजे इडली, डोसा वगैरे हे पदार्थ जे असतात ना हे शरीरामध्ये कफ वाढवणारे असतात, पचायला जड असतात आणि ॲसिडिटीसुद्धा अधिक वाढवतात. त्यामुळे हे पदार्थ जे आहेत ना ते थोडेसे कमी प्रमाणामध्ये सेवन करावे. तेव्हा मित्रांनो, अशा प्रकारचं पथ्य हे आपण थायरॉईडच्या आजारामध्ये पाळू शकता. आता हायपोथायरॉईड या आजारामध्ये गोळ्या, औषधं कोणती घेतली जातात ते आपण बघूया. आयुर्वेदामध्ये गोमूत्र हरितकी नावाचं एक औषध आहे, हे हायपोथायरॉईड या आजारामध्ये अतिशय उत्तम असं काम करतं. याच्या 2 गोळ्या सकाळी आणि 2 गोळ्या संध्याकाळी अशा पद्धतीने आपण ह्या घेऊ शकता. त्याचप्रमाणे आरोग्यवर्धिनी नावाची एक गोळी आहे, तिचासुद्धा एक अतिशय उत्तम असा फायदा हायपोथायरॉईड या विकारामध्ये होतो. ही सुद्धा गोळी सकाळी 2 गोळ्या आणि दुपारी 2 गोळ्या, रात्री 2 गोळ्या अशा पद्धतीने आपण या गोळ्या ह्या घेता येतात. त्यानंतर वरुणादी काढा नावाचं सुद्धा एक अतिशय उत्तम असं आयुर्वेदिक औषध आहे. हे सुद्धा औषध जर अंगाला तुमच्या जर सूज येत असेल, पायाला जर सूज येत असेल, तर तुम्ही वरुणादी काढा हे औषध तुम्ही पिऊ शकता. हे एक पातळ औषध असतं. 2 चमचे हे औषध 2 चमचे पाणी मिक्स करून तुम्ही दुपारी आणि रात्री जेवल्यावर हे औषध तुम्ही घेऊ शकता. तसंच जर तुम्हाला सूज असेल, जास्त सूज असेल तर तुम्ही पुनर्नवारिष्ट नावाचं आयुर्वेदिक औषधसुद्धा घेऊ शकता. हे सुद्धा सूज कमी करणारं अतिशय उपयुक्त असं औषध आहे. हे सुद्धा तुम्ही औषध 2 चमचे औषध 2 चमचे पाणी मिक्स करून दुपारी आणि रात्री जेवायच्या आधी घेऊ शकतात. मित्रांनो, ही सगळी जी आयुर्वेदिक औषधं आहेत ना, ही सगळी औषधं तुम्हाला जवळच्या आयुर्वेदिक वैद्यांशी संपर्क करून घेणं हे गरजेचं आहे. कारण तुमचं वय कसं आहे, तुमची प्रकृती कशी आहे, तुम्हाला आजार हा किती प्रमाणामध्ये झालेला आहे, या सगळ्या गोष्टींची जजमेंट ही तुम्ही स्वतः घेणं हे मुश्किल आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या जवळच्या वैद्यांना सांगून व जवळच्या वैद्यांना दाखवून ही औषधं जी आहेत ती तुम्ही घेऊ शकता. तसंच मित्रांनो, आणखी पण काही औषधं मी तुम्हाला सांगेन की गोक्षुरादी गुग्गुळ नावाची एक गोळी येते, तीसुद्धा या थायरॉईडच्या आजारामध्ये फार उत्तम काम करते. ही किडनीचं फंक्शन चांगलं सुधारते आणि त्यामुळे आपल्या शरीरातले दोष जे आहेत ते किडनीमधून बाहेर काढून टाकण्यामध्ये या गोक्षुरादी गुग्गुळ नावाच्या गोळीचा चांगला फायदा होतो. यासुद्धा गोळ्या 2-2 गोळ्या दुपारी आणि रात्री जेवल्यावर अशा पद्धतीने या घेतल्या जातात. बऱ्याचशा थायरॉईडच्या रुग्णांना अशक्तपणासुद्धा असतो. अशावेळी शतावरी कल्पाचं सेवन करता येतं. 1 चमचा शतावरी कल्प 1 कप दुधामध्ये टाकून दुपारी आणि रात्री जर जेवल्यावर जर घेतला गेला तर दिवसभराचा तो थकवा आहे तो कमी होताना दिसतो.
अशा पद्धतीने थायरॉईडच्या रुग्णांसाठी वेगवेगळी औषधं वेगवेगळ्या अवस्थांमध्ये आपण वापरतो आणि या औषधांचा थायरॉईडच्या रुग्णावर अतिशय चांगल्या पद्धतीने फायदा हा होताना दिसून येतो. तसंच मित्रांनो, थायरॉईडच्या रुग्णांना काही पंचकर्म प्रक्रियासुद्धा केल्या जातात. यामध्ये वमन आहे म्हणजे उलटीचं औषध देणं आणि त्याने शरीरातले दोष बाहेर काढून टाकणं, विरेचन आहे म्हणजे जुलाबाचं औषध देऊन पोटातली घाण जी आहे ती बाहेर काढून टाकणं. त्यानंतर मग शरीरामध्ये त्यांचा जर वात वाढला असेल, थायरॉईडच्या रुग्णांच्या शरीरामध्ये जर वात वाढला असेल तर बस्तीची प्रक्रिया करून आम्ही तो वात शरीरातला बाहेर काढून टाकतो. तसंच नस्य नावाची एक प्रक्रिया आहे, जर त्यांच्या गळ्याच्या इकडे जर गाठ झालेली असेल, थोडीशी गाठ वाढत असेल किंवा गळ्याच्या ठिकाणी काही जड वाढत असेल किंवा गिळायला वगैरे त्रास होत असेल तर अशा वेळी आम्ही नाकामध्ये काही औषधांचे थेंब टाकतो, त्याला नस्य प्रक्रिया म्हणतात. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पंचकर्माच्या प्रक्रियासुद्धा थायरॉईडच्या रुग्णांमध्ये केल्या जातात. मित्रांनो, आम्ही अनेकशा थायरॉईडच्या रुग्णांना अशा प्रकारची औषधं देऊन, अशा प्रकारचं त्यांना पथ्य पाळायला सांगून आणि काही आयुर्वेदिक पंचकर्म प्रक्रिया करून त्यांच्या ज्या थायरॉईडच्या गोळ्या आहेत त्या बंदसुद्धा केलेल्या आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, जर थायरॉईड या विकारामध्ये जर आपण आहार विहार जर सांभाळलात, पथ्य जर पाळलात, आपल्या जीवनशैलीमध्ये जर आपण बदल करून घेतलात तर आपला हायपोथायरॉईड हा आजार निश्चितच बरा होऊ शकेल. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली ते खाली आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. जर आपल्याला काही अडचण असेल, काही शंका असेल तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. मित्रांनो, आता मी इथेच थांबतो. पुढच्या वेळी एखादा नवीन विषय घेऊन आपल्यासाठी येऊ. तोपर्यंत धन्यवाद.